नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमोचा सातवा हप्ता अखेर सोमवारी जमा होणार अशी माहिती राज्य सरकारने दिली आहे. पेरणी आधीच शेतकऱ्यांना फुलना फुलाची पाकळी म्हणून मदत होणार आहे. नमोचा सातवा हप्ता सोमवारी जमा होणार आहे. किती वाजता जमा होणार, त्याचा काय आहे पुरावा, GR आलाय का, ही संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याचबरोबर सोमवारी किती वाजता हप्ता जमा होणार ते व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमो शेतकरी महासन्मान निधी सातव्या हप्त्याअंतर्गत 93.26 लाख शेतकऱ्यांना 2169 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आली आहे. शेतकरी बांधवांनो, नमोचा सहावा हप्ता पात्र असून देखील अनेक शेतकऱ्यांना जमा न झाल्याचं दिसून आलं होतं. त्या शेतकऱ्यांना नमोचा सहावा आणि सातवा हप्ता म्हणजेच थेट 4000 रुपये वितरित केले जाणार आहेत. नमोचा सातवा हप्ता मिळवायचा असेल तर पुढीलप्रमाणे काळजी घ्यावी लागेल. आपला शेतकरी ID म्हणजेच शेतकरी ओळखपत्र काढून घ्या. मोबाईल नंबर, बँक खाते लिंक करून घ्या. त्यानंतर आपली KYC झाली नसेल तर KYC करून घ्या. तर मित्रांनो, नमोचा सातवा हप्ता सोमवारी सकाळी 11 वाजता शासनाच्या मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केला जाणार आहे. त्यानंतर लागलीच म्हणजेच 4 जून 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होईल अशी माहिती आता समोर येत आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.